नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या निर्णायक वळणावर येऊन ठेवली आहे. मधुभाऊचा खून प्रियाने साक्षीनेच केल्याचं उघड झालेलं आहे. साक्षीला जन्मपेठाची शिक्षा झाली आहे. तर मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहे. प्रियाला पोलीस घेऊन जात असताना ती पूर्णा आजीजवळ जाते, तेव्हा पूर्णा आजी तिच्या कानाखाली मारते. हा भयंकर मुलीचा आमच्या घराशी काहीच संबंध नाही, या मुलीला घेऊन जा असं म्हणते. तर कल्पनाही तिच्या कानाखाली मारते, तू आमचा विश्वासघात केला असं म्हणते. तर प्रिया सायलीला वाचवायला सांगते, तर सायलीही तिच्या कानाखाली मारते. आता 7 वर्षे जेलमध्ये सडायचं, प्रिया हीच तुझ्यासाठी योग्य शिक्षा आहे आणि प्रियाला पोलीस घेऊन जातात. प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र खुश झाले आहे. भारी मजा आली, प्रियाचा बँड वाजला, आता सडत बस जेलमध्ये. या सिरियलमध्ये धड कोणाला खरंही बोलता येत नाही आणि खोटंही. प्रिया असं झालंय, धोबी का कुत्ता न घर का ना घाट का, जो येतोय तो मारून जातोय, अब प्रिया का क्या होगा, मजा आली, भारी एपिसोड अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या या प्रोमोवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.